तर जय हिंद मित्रांनो. आता मी रोज तर तुम्हाला पहिला शब्द जय हिंदच म्हणतो आणि का शिकवायचं ते एक सांगतो आहे का आई. तर बघा, आज आपण prepositionचा दुसरा भाग बघणार आहोत. कालच्या भागामध्ये मी तुम्हाला काय काय शिकवलं हे तुम्हाला माझ्या मागे दिसतच असेल. जसं मी काल मी शिकवलं इन म्हणजे काय, ऍट म्हणजे काय, नंतर आणखी काय शिकलो हो मी, फॉर म्हणजे काय, विथ म्हणजे काय, बाय म्हणजे काय, preposition म्हणजे काय हे पण सांगतो. preposition म्हणजे preposition नावातच आहे बघा, preposition एखादी स्थिती सांगण्यासाठी आपण ज्या शब्दाचा उपयोग करतो, ठीक आहे. स्थिती म्हणजे कसं, माझ्या बाजूला कोण आहे, माझ्या समोर कोण आहे, माझ्या पाठीमागं कोण आहे, माझ्या डाव्या बाजूला कोण आहे, माझ्या उजव्या बाजूला कोण आहे, किंवा एखाद्या वस्तूच्या मध्ये काय आहे, एखाद्या वस्तूच्या वर कोणती वस्तू आहे, ठीक आहे. हे सांगण्यासाठी ज्या शब्दाचा आपण उपयोग करतो त्याला म्हणायचं preposition. नावातच आहे पोझिशन, पोझिशन म्हणजे स्थिती सांगण्यासाठी, ठीक आहे. मग त्या सिरीजचा आज आपला दुसरा भाग आणि शेवटचा भाग prepositionचा. prepositionचा आपला आजचा दुसरा भाग असणार आहे. आणि मी बघा मनापासून उमेद आणि तुमच्याकडून एक आशा ठेवू शकतो की तुम्ही माझे क्लास बघतच असाल, आहे का नाही. बघण्यावर माझं काही नुकसान नाही, तुमचंच नुकसान आहे. तर बघा prepositionचा आजचा आपला दुसरा पार्ट. तर ह्यामध्ये आज मी तुम्हाला आणखी सोप्या भाषेत preposition सोबत तुमची दोस्ती करून देतो हा, ठीक आहे. preposition म्हणताय मला आजच्या दुसऱ्या भागामध्ये माझे काही छोटे छोटे वाक्य घे ज्याच्यामुळे विद्यार्थ्याला समजेल. मग आता मी prepositionचा ऐकतो. तर preposition मला पहिला वर्ड सांगितला आजचा की मास्तर तुम्ही up शब्द घ्या. preposition मला काय म्हणलं, मास्तर तुम्ही आज up शब्द घ्या पहिला, ठीक आहे. up म्हणजे काय हो, वर. सगळ्याला माहित आहे up म्हणजे वर. आता ह्याचं वाक्य बघा, एक सेंटेन्स घेऊ आपण हा. ह्याचा आता सेंटेन्स का घेऊ बाबा आपण, हम्म prices are prices are going up, prices are going up. आता ज्याला इंग्लिश थोडीफार येत असेल, समजत असेल, त्याला आता समजलं असेल ह्याचा अर्थ काय होतो, म्हणजे किमती वर वाढत आहेत किंवा किमती वाढत आहेत. गोइंग अप म्हणजे वाढत आहेत असं सुद्धा अर्थ होतो. किमती वाढत आहेत किंवा किमती वर जात आहेत, ह्याचा अर्थ सही अर्थ होतो की किमती म्हणजे prices, prices are going up, किमती वर जात आहेत. वा गुरुजी वा, इथं आहे माझा. आता दुसरं काय, अं, दुसरं एक वाक्य घेऊ. Plane is plane is going up. Plane वरी जात आहे. प्लेन म्हणजे काय हो आपलं हे एरोप्लेन, हा विमान. याचा अर्थ होतो विमान वर जात आहे. विमान वर जात आहे. ठीक आहे. मग मला preposition म्हणलं आजचा तुम्ही दुसरा वर्ड घ्या मास्टर, डाऊन. ह्याचाच विरुद्धार्थी शब्द आहे डाऊन. ठीक आहे, याचाच अपोजिट वर्ड आहे डाऊन. अपचा अपोजिट वर्ड आहे डाऊन. डाऊन म्हणजे काय हो? त्याचा अर्थ होतो खाली. त्याचा अर्थ काय होतो? खाली. आता हेच घ्यायचं, prices are not going down म्हणजे किमती कधीच खाली जात नाहीत. प्राइसेस आर not किंवा नेव्हर गोइंग डाऊन. तुम्हाला तर माहित आहे, कोणताही पंतप्रधान येतो आणि आपल्या भाषणामध्ये एकच सांगतो, महंगाई, मी महंगाई कमी करतो. पण कोणताही आतापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये असा कोणताही पंतप्रधान नाही, अं, मग ते कुणी का असणार, मी कुणाला असं नाव घालत नाही किंवा त्यांच्यावर टीका करत नाही. आतापर्यंत कोणताही पंतप्रधान आला त्याने किमती वर वाढवल्यात पण कधीच कमी केलं नाही. मोदीजी नंतर म्हणले होते मी पस्तीस रुपये पेट्रोल करेल, ज्यावेळेस साठ रुपये पेट्रोल होतं दोन हजार चौदाला, मोदी सरकार दोन हजार चौदाला येण्याच्या अगोदर म्हणत होते की मी पस्तीस रुपये पेट्रोल करेन, पण मोदीने त्यांच्या चार पट किंवा पाच पट पेट्रोल केलं, पस्तीसच्या पाच पट पेट्रोल वाढवले मोदीजीने. ठीक आहे, मग बघा त्याचा अर्थ आहे काय, prices are never going down म्हणजे किमती कधीच खाली जाणार मित्रांनो. एवढं कधी लक्षात ठेवा, कोणतेही सरकार म्हणत असेल मी प्राइजेस कमी करतो, किमती कमी करतो पेट्रोलच्या डिझेलच्या, कधीच होत नाही. हे सगळं भाषणामध्ये ठोकण्याचं काम आहे. ठीक आहे, फक्त एक ते बोलण्यासाठी बोलतात, ऍक्च्युली ते करत नाहीत. ठीक आहे, ह्याचा अर्थ होतो किमती नेवर म्हणजे काय, कधीही. ठीक आहे, म्हणजे कधीही, आमच्या गावठी भाषेमध्ये कधीच, आमच्या गावठी भाषेत मध्ये लातूरमध्ये कधीच, किमती कधीही खाली जात नाहीत, किमती कधीही खाली जात नाहीत. इथे नॉट लावलं असतं तर किमती अं, खाली जात नाहीत एवढंच झालं असता. आणि नेवर म्हणजे त्याचा अर्थ होतो prices are never going down, त्याचा अर्थ होतो प्राइजेस कधीच खाली जात नाहीत. आता एक दुसरं घेऊ, ह्यालाच घेऊ, प्लेन is going down, ह्यालाच का आपण घेऊ, प्लेन is going down, विमान खाली जात आहे. याचा अर्थ होतो आपलं एरोप्लेन जे राहते बघा, विमान खाली जात आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घ्या.
आता आपण दुसरा preposition घेऊ, आता तिसरं घेऊ. आता आपण तिसरं preposition घेणार आहोत. तिसरं आणि चौथं. तिसरं preposition काय बाबा? अपवर्ड. ठीक आहे, अपवर्ड. अपवर्ड म्हणजे काय हो? वरच्या दिशेने. अपवर्ड म्हणजे काय? वरच्या दिशेने. आणि डाऊनवर्ड, डाऊनवर्ड म्हणजे काय हो? खालच्या दिशेने. ऐका, तुम्हाला लय मी सोप्या भाषेत सांगायला हो, फक्त तुम्ही इकडे लक्ष द्या. मी तुम्हाला सांगतो की पंधरा दिवसात नव्वद टक्के तुम्हाला इंग्लिश बोलायला येणार, येणार म्हणजे येणार. ठीक आहे. अपवर्ड म्हणजे काय? वरच्या दिशेने. जसं की आता आपण एक एक वाक्य घेऊ. He is coming upward. He is coming upward म्हणजे he is coming म्हणजे तो येत आहे. He is coming म्हणजे काय? तो येत आहे, पण कुठं? अपवर्ड म्हणजे वरच्या दिशेने. तो वरच्या दिशेने येत आहे. आहे का? समजलं? आता दुसरं एक वाक्य घेतो तुमच्यासाठी. हा, काय घेऊ बाबा? हा, दुसरं वाक्य I threw. बघा, T H R O, threw म्हणजे फेकणे आणि थ्रू म्हणजे फेकले. ह्याचं पास्ट रूप आहे. थ्रूचं सेकंड व्हर्जन आहे व्ही टू. ठीक आहे, सेकंड वर्ड फॉर्म आहे थ्रूचं threw. T H R E W, I threw my pen upward. ठीक आहे, I threw my pen upward. मी वरच्या दिशेने पेन फेकला. थ्रू म्हणजे काय? फेकला. थ्रो म्हणजे काय? फेक किंवा फेकेन. Will throw म्हणजे फेकेन, थ्रो म्हणजे फेकतो असं होतं. हा, आणि threw, T H R E W, थ्रूचं दुसरं रूप आहे भूतकाळी थ्रू. मी वरच्या दिशेने, आय मी वरच्या दिशेने काय फेकलो? माय पेन. मी वरच्या दिशेने माझा पेन फेकलो. माझा पेन फेकलो. मी वरच्या दिशेने माझा पेन फेकलो. ठीक आहे. आता हेच बघा, ह्याला काहीच करायचं नाही. आता डाऊनवर्ड साठी काय नाही, काय लिहायचं? He is going downward. He is going downward.
तुम्ही लिहायची गडबड करू नका, मी स्क्रीनशॉटला टाइम देतो आणि माझं अक्षर एवढं पण घाण नाही की तुम्हाला न समजायसारखं. नाही समजलं तर मी बोलायला कशाला, हे माईक कशासाठी, तुम्हाला ऐकू येण्यासाठी. मग ऐकून तर तुम्हाला लिहायचं येतं का नाही? तर बघा, he is going downward म्हणजे तो खाली जात आहे, तो खालच्या दिशेने जात आहे. तो he is going, तो जात आहे, पण कुठं? डाऊनवर्ड म्हणजे खालच्या दिशेने, तो खालच्या दिशेने जात आहे. ठीक आहे. आणि ह्यालाच आता जिथं अपवर्ड आहे तिथं डाऊनवर्ड लिहा, एकदम सोप्या भाषेत. I threw my pen, T H R E W, I threw my pen downward. ह्याचा अर्थ लिहू का हो खाली? काय गरज नाही का नाही. मी खालच्या दिशेने पेन फेकला, मी खालच्या दिशेने पेन फेकलो किंवा फेकला, फेकलो किंवा फेकला घ्या. ठीक आहे. आता स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर बिंदास घ्या. आता आपण पाचवा preposition घेऊ. झालं, दोनच घेणार आहे आता, लय टेन्शन घेऊ नका. आता चार झाल्यात का नाही, आणखी लास्ट दोन. आता पाचवा आहे बघा of. पाचवा preposition आहे of. ठीक आहे. of म्हणजे काय? चा, ठीक आहे, ची, चे, चो, च्या, ह्यासाठी ऑफचा उपयोग केला जातो. ठीक आहे. हे तुझ्या भावाचा पेन आहे, आलं का नाही? ही तुझ्या बहिणीची पेन आहे, हे तुझ्या भावाचे भा-, अं, कपडे आहेत. ठीक आहे. आता चो कुठं वापरायचं तोच तुम्ही बघा, चा कुठं वापरायचं तोच तुम्ही बघा. हा. आता एवढं तर तुम्ही हुशार आहातच. आता बघा ऑफचा उपयोग preposition मध्ये कसा केला जातो. ठीक आहे. आता जसं बघा उदाहरणार्थ सांगतो. आता ही माझीच पेन आहे आणि हे माझ्याच पेनाचं टोपण आहे. ठीक आहे. मग मला आता इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे हे माझ्या पेनचं टोपण आहे, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? हे माझ्या पेनचं, पेनाचा किंवा पेनचे टोपण आहे. चे आलं का? हो का? हे माझ्या पेनाचे टोपण आहेत, म्हणजे याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? इट्स म्हणजे it is. It's म्हणजे काय? It is. It's cap of my of my pen. It's cap of my pen म्हणजे हे माझ्या पेनचे कॅप म्हणजे काय हो? आमच्या गावठी भाषेत म्हणतात त्याला टोपण आणि शुद्ध भाषेत म्हणतात झाकण. ठीक आहे, हे माझ्या पेनचे टोपण किंवा झाकण आहे. ठीक आहे, हे माझ्या पेनचे टोपण किंवा झाकण आहेत. मग तुम्ही आता म्हणता सर आणखी एक उदाहरण. हे बघा, मी तर दोन उदाहरण सांगेल, तीन सांगेल, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनानं ट्राय करत नाही तोपर्यंत तुम्हाला तरी इंग्लिश येणार. मी तर दिवस रात्र जरी शिकवलो आणि तुम्ही ट्राय करणार गेलो नवीन नवीन वाक्य बनवण्यासाठी किंवा बोलण्यासाठी, हे तुम्हाला ट्राय करायचे मित्रांनो. मी तर दोन शिकलो तर तुम्ही याचे पाच सहा वाक्य तयार करून बघत जावा, जेणेकरून तुमची इंग्लिश सुधरेल म्हणजे सुधरेल. आता ऑफचा दुसरं काय घेऊ बुवा? हा, म्हणजे अं, आता आपण बघू, राहुल माझा मित्र आहे. ठीक आहे, मी तुझ्या भावाचा मित्र आहे. ठीक आहे, मी तुझ्या भावाचा मित्र आहे. I am your, ठीक आहे, I am friend, I am friend of your brother, of your bro. Bro लिहा, ब्रदर लिहा. आजकाल ब्रदरला ब्रोच म्हणतात आपण शॉर्टकट मध्ये, है का? म्हणजे काय होतो, मी मित्र आहे, I am friend म्हणजे मी मित्र आहे, पण कोणाचा? ऑफ your brother किंवा ब्रो, तुझ्या भावाचा. ठीक आहे, मी मित्र आहे तुझ्या भावाचा. म्हणजे एखादं दोघ जण गटले आणि मग त्या मित्राचा छोटा भाऊ गटला तर आपण त्याला काय म्हणतो, मी तुझा जो मोठा भाऊ आहे त्याचा मित्र आहे बरं का. ठीक आहे, मी तुझ्या, ठीक आहे, मोठ्या, आता इथं मी काही बिग शब्द वापरेन, I am, इथं I am friend of your big bro लिहूत, म्हणजे तुम्हाला कन्फ्युज होणार नाही. इथं लिहा बिग, म्हणजे मी तुझ्या मोठ्या भावाचा मित्र आहे, मी तुझ्या मोठ्या भावाचा मित्र आहे, मी तुझ्या मोठ्या भावाचा मित्र आहे. ठीक आहे, आता ऑफ झालं. आता सहावं घेऊत अबाउट. सहावा preposition आहे अबाउट. अबाउट म्हणजे काय हो? च्या बद्दल, च्या विषयी, च्या बद्दल आणि च्या विषयी. ठीक आहे, हे घेतलं तर आपलं लास्ट राहील, नाही तर आणखी एक घेऊ. आता ह्याचा उपयोग बघा, आता मी फटाफट शिकवतो. ठीक आहे, च्या बद्दल किंवा च्या विषयी. पहिलं वाक्य घेऊ, What did you say about me? What did you say म्हणजे तू काय म्हणालास. डीड म्हणजे काय? भूतकाळी रूप. तू काय म्हणालास. से म्हणजे म्हणणे. ठीक आहे, म्हणजे तू काय म्हणालास. अबाउट मी म्हणजे माझ्याविषयी.
याचा अर्थ काय होतो? अबाउट मी म्हणजे माझ्याविषयी, च्या बद्दल किंवा च्या विषयीसाठी आपण अबाउट वापरतो. ठीक आहे. What did you say, तू काय म्हणालास माझ्याविषयी, किंवा असं म्हणा माझ्याविषयी तू का म्हणालास, माझ्या विषयी किंवा माझ्याबद्दल तू काय म्हणालास, माझ्याबद्दल तू काय म्हणालास, माझ्याबद्दल तू काय म्हणालास. ठीक आहे, एकदम सोपं आहे. What did you say. ठीक आहे, डीड म्हणजे भूतकाळी रूप, से म्हणजे काय म्हणालास, तू माझ्याबद्दल काय म्हणालास. आता हे आणखी एक बघा, दुसरा आपण एक वाक्य तयार करू, थिंक अबाउट हिम किंवा थिंक अबाउट that. ठीक आहे, आपण मुलाला सांगतो की बाबा आता अभ्यास कर नाहीतर तुझं भविष्य खराब होईल. मग तो आपला मुलगा समजतच नाही, मग आपण त्याला म्हणतो त्याविषयी विचार कर बर का, येणार तुझं फ्युचर खूप अवघड आहे, मग तुझ्या फ्युचर विषयी विचार कर. मग त्यालाच आपण इंग्लिश मध्ये म्हणायचं think about your future, think about your future. याला फुटुरे म्हणायचं नाही, F U T U R E, future म्हणायचं नाही, फ्युचर. आता याला का बरं म्हणायचं फ्युचर हे मला माहिती नाही. हा बघा, तुझ्या भविष्याबद्दल विचार कर, तुझ्या भविष्याबद्दल विचार कर. ठीक आहे, ऑफ आणि अबाउट झाला. आता स्क्रीनशॉट घ्यायचं असेल तर घ्या. आता आपण लास्ट दोन बघू, लास्ट दोन मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आता आपण लास्ट एक दोन बघू. आता inside म्हणजे काय आणि outside म्हणजे काय, लास्ट दोन. मला माहित आहे तुम्हाला कटाळा असेल, तुम्हाला फक्त इथं क्लास करताना कटाळा येत असेल तर मला इथं शिकवताना पण किती कष्ट घ्यावे लागतात, किती चिरकावं लागतं, त्यावेळेस माझी पण मेहनतवर लक्ष द्या. ठीक आहे, आता एक शब्द आहे बघा inside. Inside म्हणजे काय, एखाद्या बंद आकृतीच्या आत ज्यावेळेस आपल्याला शब्द वापरायचे त्याला म्हणजे inside. जसं खोली हे एक बंद आकृती आहे, ठीक आहे, त्याला आपण रूम म्हणतो. हा, रूम असो किंवा आता एखादे मोठं लट्ट बॉक्स आहे त्याला आपण म्हणतो बंद आकृती. तर inside आणि outside कधी वापरायचे, एखाद्या बंद आकृतीच्या भागातील वस्तू किंवा स्थिती सांगण्यासाठी जो शब्द वापरतो त्याला म्हणायचं inside किंवा outside. जसं बघा inside म्हणजे च्या आत किंवा च्या मध्ये, च्या आत च्या मध्ये. आता इन, इनटू, inside ह्याच्यामध्ये कन्फ्युज कधी व्हायचं नाही. इन, इनटू, इन आणि इनटूच मी कालच्या क्लासमध्ये सांगितलंय, तुम्ही बघा. आता inside म्हणजे च्या आतच होतं, इन म्हणजे च्या मध्येच होतं, ठीक आहे. आणि outside म्हणजे च्या बाहेर, outside म्हणजे काय, च्या बाहेर. हे दोन मी तुम्हाला कालच्या क्लासमध्ये सांगितलं आहे, आजच्या क्लासमध्ये आपण हे दोन बघू, ठीक आहे.
जसं बघा, अं, पहिला वर्ड आहे what is there inside the box. आता असं म्हणतो आपण come inside, come inside room, come inside the room, किंवा the room शब्द वापरला गेला तर एखाद्याला आपल्याला समजतं की काय म्हणायचे. म्हणजे च्या कम inside म्हणजे मध्ये ये, पण कुठे मध्ये? The room, room मध्ये ये. ह्याचा अर्थ होतो रूम मध्ये ये, रूम मध्ये ये. ठीक आहे. आता दुसरं एक वाक्य बघू. What is there inside the box? What is there inside the box? ह्या बॉक्सच्या मध्ये काय? Inside the box. Boy झालं का? बॉक्स. What is there म्हणजे काय आहे. देअरचा अर्थ कधी कधी तेथे होत नाही मित्रांनो. देर एक हेल्पिंग वर्ब, एक हेल्पिंग वर्ड आहे. ठीक आहे. What is there inside the box? बॉक्सच्या मध्ये काय आहे? पुट्ट, बॉक्सला काय म्हणायचं? पुठ्ठा का म्हणतात ते मला माहित नाही शुद्ध मराठीत. ठीक आहे. बॉक्स मध्ये काय आहे? बॉक्स मध्ये काय आहे किंवा बॉक्सच्या आत काय आहे? आपण म्हणतो बॉक्सच्या आत काय आहे. बॉक्सच्या आत व्हॉट म्हणजे काय? काय, आणि इज म्हणजे काय आहे? बॉक्सच्या मध्ये काय आहे. आता सोपं आहे. आता हेच outside ला वापरायचं की तो हा होता लास्ट आठवा. तसं आणखी दोन preposition राहिले म्हणा, विदिन राहिलं. विदिन म्हणजे एखाद्या टाइमच्या आत सांगण्यासाठी विदिन वापरतात. आता ते आपण कधी नंतर तर बघू. ठीक आहे. आता आज फक्त आपण लास्ट बघू outside. Outside म्हणजे काय? च्या बाहेर, एखाद्या बंद आकृतीच्या बाहेर सांगण्यासाठी आपण outside चा उपयोग करतो. म्हणजे रूमच्या बाहेर, बॉक्सच्या बाहेर, अं, अं, पुन्हा नंतर आपण म्हणतो बसच्या बाहेर, ट्रे-, ट्रेनच्या बाहेर, त्यावेळेस outside वापरायचा. अं, जसं बघा आता ह्याचं वा-, असंच घेऊ, कम outside, गो outside. पहिलं वाक्य घेऊ, गो outside म्हणजे काय? बाहेर जा. गो outside म्हणजे काय हो? बाहेर जा. पण कुठे बाहेर जा? Go outside the room, रूमच्या बाहेर जा, असं बी होऊ शकतं. ठीक आहे. जसं तुम्हाला इथे जे शब्द वापरायचे लावा, go outside the box, go outside the train, go outside the bus, बसच्या बाहेर जा. ठीक आहे. आणि दुसरं एक वाक्य घेऊत आपण, What is there outside the room? What is there outside the room? He R असं बी लिहितो आपण हा. What is there outside the room? रूमच्या बाहेर काय आहे? What is there outside the room? Outside the room म्हणजे रूमच्या बाहेर आणि what is म्हणजे काय आहे. रूमच्या बाहेर काय आहे? रूमच्या बाहेर काय आहे? टाका कानामध्ये झुमका. इथं मी झुमका टाकायचं विसरलो. ठीक आहे, इथं पण विसरलो हा, इथं पण झुमका टाकायचं विसरलो, इथं पण झुमका टाकायचं विसरलो. म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह, झुमका म्हणजे माझ्या भाषेत प्रश्नार्थक. आता स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घ्या. आणि आजच्या क्लास पुरतं एवढंच. भेटूत आपण नंतरच्या क्लासमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.